नमस्कार मित्रांनो, मी गौऱ्या, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत शिवडीला. शिवडीला येण्याचं कारण म्हणजे इथे दीपोत्सवमध्ये देखील आपल्या दिवाळीमध्ये नवरात्रीची जी आपली देवी असते त्या देवींचं दीपोत्सव म्हणून या देवीचं विराजमान आगमन होतं. तर मग आपण ते एक्सप्लोअर करणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये देवीचे म्हणजे किती दिवस देवीची पूजा अर्चना केली जाते, कशा प्रकारे केली जाते, सगळ्या काही गोष्टी या ब्लॉगमध्ये डिस्कस होणार आहेत. आपण त्यांच्याशी प्रत्यक्षात भेटून आणि त्यांना विचारून माहिती या ब्लॉगमध्ये देऊयात. तर तुम्ही हा ब्लॉग पुढे कंटिन्यू करा. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण पोचलेलो आहोत शिवडीची महालक्ष्मी सार्वजनिक दीपोत्सव मंडळ या ठिकाणी या देवीचं आपल्या दर्शन करण्यासाठी, म्हणजेच शिवडीची श्री महालक्ष्मी. मित्रांनो, आता आपण या मंडळात पोहोचलोय. तर या मंडळाचे सेक्रेटरी सचिव म्हणजे सचिन दरेकर, तर आपण त्यांना विचारूया इथे म्हणजे मंडळ कधीपासून आहे, मंडळाची थोडी विशेष थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगतो. बघा, मंडळ कधीपासून इथे स्थापन झालं?
मंडळ 1964 पासून हे स्थापन झालं आहे.
जे जुनी माणसं होती जनार्दन म्हणून, त्यांच्या एकदा स्वप्नात अशी आली की मला आण म्हणून, ती दिवाळीच्या वेळेला लक्ष्मीपूजनच्या अगोदर. मग तिला आणायला लागलो इकडे आम्ही.
हां
62व्या वर्ष आहे.
हां, पण या मंडळाची विशेष अशी आकर्षिता काय आहे विशेष मूर्तीचं?
विशेष आकर्षकता की ही लक्ष्मीपूजनला आम्ही जी स्थापना करतो, धनतेरस दिवशी याची स्थापना, प्राण प्रतिष्ठापना होते.
हां
9 दिवस हा उत्सव चालतो.
हां,
आणि विशेष आकर्षण म्हणजे इथं मनमोहक रूप हे भक्तांना आकर्षित करतो.
हो. पण आता ही तुमच्याकडे आयडिया म्हणजे कुठून आली? आता बाकी इतर ठिकाणी नवरात्रीमध्ये देवी विराजमान होते, देवीची नवरात्रीमध्ये पूजा करतात, पण आता आपल्या इकडे मी दिवाळीमध्ये दीपोत्सव म्हणून देवीची पूजा करतो, तर म्हणजे कशी ही आयडिया कुठून आली?
हे पूर्वजांपासून आलेलं आहे.
हां
म्हणजे एका व्यक्तीच्या स्वप्नामध्ये आली होती की मला लक्ष्मीपूजनला इथे वास्तव्य पाहिजे. मग तेव्हा तो उत्सव त्यावेळी चालू झाला आणि 2 दिवसाचा उत्सव आता तो 9 दिवसापर्यंत गेला आहे.
हां, म्हणजे आता पहिले 2 दिवस होते, तर आता 9.
पहिला 1964 रोजी 2 दिवसच चालू करायचे, नंतर इकडच्या रहिवाशांनी आग्रह करून तो 9 दिवस चालू
हां, अच्छा, म्हणजे आता 9 दिवसाची देवीचं हे होतं आगमन, उत्सव.
उत्सव होतो.
अजून बाकी काय सांगू शकता तुमची?
अजून काही नाही, गणेशोत्सव नवरात्र उत्सव मंडळासारखाच आपला पण हा उत्सव साजरा केला जातो. 9 दिवस वेगवेगळे धार्मिक सामाजिक उपक्रम
हां, भजन जागरण वगैरे असतं सगळं.
करत जातो, सगळं होत असतं.
तर आता तुम्ही सांगितलं, आता दादांनी तर आपल्याला खूप सारं सहकार्य केलं, तर त्यांनी आता माहिती दिली, तर ही माहिती तुम्ही ऐकल्याचं तुम्हाला कसं काय वाटतं बघा आणि तुम्ही देखील ह्या मंडळाला एकदा व्हिजिट करा. आणि हा एक वेगळा म्हणजे एक बोलतो आपण वेगळी आपले एक परंपरा आहे, तर त्या परंपरेला अनुभवण्यासाठी नक्की ह्या मंडळाकडे या आणि मंडळाला म्हणजे सहकार्य करा. मंडळाचे कार्यकर्ते देखील सहकार्य करणार आहेत. Thank you दादा.
Thank you, धन्यवाद.
आता आपण दुसऱ्या देवीचं दर्शन घेण्यासाठी आलो आहे, ते म्हणजेच इच्छापूर्ती श्री महालक्ष्मी. आता आपण आलोय वीर अभिमन्यू दीपोत्सव मंडळ इच्छापूर्तीची महालक्ष्मी ना? हा, इच्छापूर्तीची महालक्ष्मी या देवीचं दर्शन करण्यासाठी. तर ह्या देवीची स्थापना कशी झाली आणि देवीबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेण्यासाठी आपण आज आलो आहोत. तर आपण इथल्या कार्यकर्त्यांना विचारूया. दादा.
नमस्कार, माझं नाव निलेश राजन दारवटकर. गेले 43 वर्ष आम्ही हा उत्सव साजरा करतो. खरं म्हणजे बोललं गेलं तर दीपोत्सव हा कसा होतो, फक्त shiwadiमध्ये होतो. दीपोत्सव असा एक प्रकार आहे आपला की तुम्हाला माहीत असेल की आपण लक्ष्मीची पूजा करतो, मग ते लक्ष्मी आम्ही 6 दिवस इथं स्थापना करतो. जसं नवरात्राचे करतात तसं आम्ही दिवाळीमध्ये इथे देवीची स्थापना करतो. पाच दिवस तिची पूजा आरती सर्व चालू असतं. तर आम्ही आता आमचं हे 43वं वर्ष आहे. 43 वर्ष आम्ही आता 50व्या वर्षी वाटचाल करतो आहे. तर असं तुम्ही बघायला गेलं तर shiwadiमध्ये भरपूर देव्या बसतात.
हो.
अशी आमची कहाणी आहे की आम्ही दीपोत्सव जेव्हा करायचो तेव्हा असा एक भक्त असे भरपूर जण आले, त्यांच्या इच्छा मनोकामना अशा पूर्ण होत गेल्या. त्यामुळं समोर आलेल्या एका व्यक्तीने आम्हाला एक सांगितलं की तुमच्या देवीचं इच्छा माझी पूर्ण केली, तेव्हापासून आमच्या देवीचं नाव इच्छापूर्ती महालक्ष्मी पडलं. आता हा उत्सव असाच आम्ही मोठा करत राहणार. आणि तुम्ही जे कोण ब्लॉगर्स तुम्ही आहेत त्यांची एक विनंती अशीच आहे की जसा आमचा गणेश उत्सव असतो आपला मोठा, परत नवरात्र उत्सव असतो, तसंच आमचा एक shiwadiचा अख्ख्या मुंबईमध्ये shiwadiचा दीपोत्सव म्हणून एक पेज आहे, तुम्ही पण त्याला या, तुम्ही सर्व जॉईन व्हा, हीच इच्छा.
हां. हो, नक्की नक्की. या देवीची स्थापना म्हणजे कशी, कधीपासून, आता किती वर्ष झाले तरी आता तुम्ही ते सांगितलं बरोबर? तर मग आता तुम्हाला आता 50 वर्ष थोड्या म्हणजे 50 वर्ष तर पूर्ण होणारच आहेत. तर त्या 50 वर्ष तुमची काय कल्पना असेल की येत्या 50व्या वर्षात तुम्ही काय काय बदल कराल आणि काय काय तुम्ही उपक्रम राबवाल असं?
भरपूर. तसंच आपण यावर्षी बघा, आपण जेव्हा उत्सव चालू होतो ना तेव्हा भरपूर उपक्रम कार्यक्रम. आता तुम्ही उद्या आलात तर आपल्याकडे फ्रीमध्ये डोळे चेकिंग असणार आहे, ब्लड डोनेशन असणार आहे, भरपूर कार्यक्रम आपण राबवणार असे. आता जसं जसं आपण पुढे पुढे जाणार, जेव्हा आपल्याला जसं देवी आपल्याला काय देणार तसं तसं आपलं होत राहणार.
हां.
प्रत्येकाचं तेच असतं, कारण मंडळ आपल्याला घेऊन चालावं लागतं.
हो हो.
एकाने कधी मंडळ मोठं होत नसतं. जेव्हा आपण एकत्र येणार, तुम्ही सर्व आपण एकत्रला हाताला हात लावणार, तेव्हा ते सर्व घडणार.
त्या देवीचं आगमन कधी असतं, म्हणजे कुठल्या दिवशी दिवाळीमध्ये?
आगमन नरक चतुर्थी दिवशी आपलं आगमन असतं.
हां.
दुसऱ्या दिवशी लक्ष्मीची स्थापना होते, म्हणजे आपलं लक्ष्मीपूजन असतं.
हम्म.
त्यानंतर ना भाऊबीज, सर्व कार्यक्रम इकडे करून 5 दिवसानंतर ना देवीचं थाटात विसर्जन होतं आपल्या.
हम्म. जेव्हापासून तुमची देवीचं म्हणजे मंडळ स्थापन झालं आहे तेव्हापासून देवी 5 दिवसच विराजमान होते.
हो, देवी 5 दिवस विराजमान
येत्या येत्या पुढच्या वर्षांमध्ये काही दिवस वाढवले जातील असं काय अपेक्षा वगैरे?
येत्या. नाही नाही, असं काय नाही. बघ कसं असतं, जेव्हा आपण उत्सव बनवतो तेव्हा आपल्याला एक भान ठेवायचं असतं की आपण हा कार्यक्रम कशासाठी करतोय, की प्रत्येक गोष्ट आवडीनिवडीने केली जात नाही.
हां. हम्म. हो हो.
देवाची भक्ती ही देवाच्या प्रमाणेच केली जाते. आपण 5 दिवस आज करणार, पुढच्या वेळी 10 दिवस करणार, असं केलं जात नाही.
जसं देव संकेत देईल तसं.
जसं देव संकेत देईल तसं करणार, लक्षात ठेवा.
बरोबर.
मग आपला दिवस जो 5 दिवस असतो तो 5 दिवस कंटिन्यू राहणार. कधी आपले गणपती असतात की तिथीनुसार आपले 6 दिवस येतात, 7 दिवस येतात, तसं होणार.
हां हां हां.
कारण कसं असतं, भाऊबीज, दिवाळी हे लागोपाठ येत नाही. कधी कधी मध्ये गॅप येतो एक दिवस, तर एक दिवस 2 दिवस किंवा वाढतात किंवा 5 दिवसच असतात.
हो, मध्ये मध्ये घ्या. मग आता तुम्ही आता यांची माहिती ऐकली देवीची, आणि आता हे लोक आता म्हणजे यांचं गणेश उत्सव मंडळ पण आहे, नवरात्रीमध्ये पण यांचा प्रोग्राम असतो, सगळ्या म्हणजे देवी वगैरे विराजमान होते आणि दीपोत्सव यांचं एक मोठं नाव करायचं म्हणून आपण इकडे आलोय, जे की देवी खूप अशी छान आणि सुंदर आहे.
देवी विराजमान होतात.
तर तुम्हाला बघायचं असेल तर नक्की व्हिजिट करा. आणि असे छोटे छोटे मंडळ आहेत पण ते खूप मोठे आपल्याला अजूनपर्यंत दिसले नाही आहेत, तर बघण्यासाठी या आणि नक्की व्हिजिट करा. आणि इथले कार्यकर्ते पण खूप एकदम शांत आणि आपल्याला सहकार्य करेल असेच, तर तुम्ही या नक्की आणि इथे भेट द्या.
तर
धन्यवाद भाऊ.
नमस्कार.
मित्रांनो, हा ब्लॉग इथेच एंड होत आहे.
दीपावलीच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा.
हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.
आणि तर मित्रांनो, तुम्हाला माहिती का दिवाळीमध्ये देखील इथे नवरात्री उत्सव साजरा केला जातो, तर आपण तेच पाहण्यासाठी इकडे.
भेटूया नवीन ब्लॉग.